लाख मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे.
लाख मराठा. हा.
एक मराठा.
लाख मराठा.
सर, मी ज्ञानेश्वर भानुदास पाटील कदम, मौजे कहाळा बुजुर्ग येथून बोलत आहे. आज राज्याचे भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणून जात होते. मराठा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी एकदम जोरात Maharashtra मध्ये चालू असताना ते या ठिकाणी इथून जाणं हे योग्य नव्हतं, हे आम्हाला आमच्या मनाला पटलं नाही. आम्ही त्यांच्या बॅनरवर शाई फेकून त्यांना काळा झेंडा दाखवून मी त्यांचा निषेध केलेला आहे. जोपर्यंत राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी आमच्या गावामध्ये येऊ नये आणि आमच्या भावनांशी खेळू नये, एवढंच मी या ठिकाणी त्यांना सांगतो. आणि त्यांनी याच्यानंतर कुठल्याही पक्षाचा जर कोणताही नेता या ठिकाणी येत असेल तर त्यांनी त्या आमच्या गावामध्ये विचारपूर्वक यावं आणि.